सर, आवाज येत नाहीये.
हा हा बोलतच नाहीये मी, थांबा थोडस. चला आता बघा, अ, अ, सगळ्यांना दिसतंय स्क्रीनवर की एबीसीडी आपल्याला येते सगळ्यांना आणि कॅपिटल लेटर्समध्ये आणि स्मॉल लेटर्समध्ये. तर जेव्हा आपण ते करतो ना तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने आपल्याकडं पाच पाचचे गट, म्हणजे सुरुवातीला जेव्हा वेळ मिळेल ना पेपरवर लिहून ठेवायचे, कारण याच्यावर एक तरी प्रश्न, एक दोन प्रश्न येणारच आहेत. एबीसीडी वर आधारित एक दोन प्रश्न शंभर टक्के असतात. त्याच्या डाव्या बाजूला कोण आहे, उजव्या बाजूला कोण आहे, इथून दहाव्या नंबरला कोण आहे. एबीसीडी गेलं की लिहून घ्यायची पेपर भेटल्यानंतर त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपरवर. बघा आता, आणि हे पाच जणांचा गट आहे, हा हा पुढचा पाचचा आहे. किंवा असं लिहू शकता तुम्ही एमच्या खाली एन. आणि हे सुद्धा हे सांगायची गरज नाही तुम्हाला मला की कॅपिटल लेटर स्मॉल लेटर हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे, हो ना. आता आपण पुढे जाऊ डायरेक्ट. बघा काय म्हटलं आहे, तर काय काय प्रश्न येऊ शकतात की इंग्रजी वर्णमालेत मुळाक्षरातील अक्षरे व ध्वनी यांची सांगड घालणे. अक्षरे आणि ध्वनी म्हणजे काय, तर बी काय म्हणतं, ब, बी सेज ब, ओके, एम सेज म, लाईक दिस, की अक्षर काय आहे, त्याचा ध्वनी काय आहे. त्यानंतर इंग्रजीतील कॅपिटल अक्षर व लहान अक्षर, वर्णाक्षराचा परस्पर संबंध जुळणे किंवा दोन लिपीतील अक्षरामध्ये फरक ओळखणे, हे आपल्याला येतं सगळ्यांना. त्यानंतर वर्णाक्षरे वर्णानुक्रमे योग्य क्रमाने लिहिणे, मांडणे किंवा क्रम ओळखणे. इंग्रजी शब्द अल्फाबेटिकल ऑर्डर बेटिकल ऑर्डर मध्ये लिहिणे. सपोज आता मी बघा एक काही शब्द लिहितो हा. सपोज मी इथं लिहिलं मॅन, मॅन, त्यानंतर मी लिहिलं रॅट, त्यानंतर मी लिहिलं बॅट, त्यानंतर मी लिहिलं अँट. आता एक लिहितो आणखी शब्द हा, डॉग. आता माझ्याकडं इथं पाच शब्द आहेत आणि याला मला अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये लावायचं. या आधी सुद्धा तुम्ही हे शिकला असाल, तर अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय असतं, तर या ठिकाणी याला एबीसीडी नुसार लावायचं. हा, अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे एबीसीडी नुसार. तर मला तुम्ही सांगा याच्यामध्ये सगळ्यात अगोदर एबीसीडी मध्ये कोण येतं, ए येतं. मग ए च काय होणार, Ant येणार एक नंबरला, येस.
Ant. Ant. Ant.
त्यानंतर बॅट येणार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर सांगा डॉग येणार.
Bat. Dog. Dog.
त्याच्यानंतर
Man.
हम्म
Man.
Dog.
Man.
Man. Man.
Man.
Man. Man.
Okay, त्याच्यानंतर काय येईल? मॅन येईल. आणि मॅन नंतर पुन्हा येईल रॅट. याला म्हणायचं Alphabetical order.
Rat.
Alphabetical order समजली का तुम्हाला? दीपसाई समजलं बेटा?
हो हो सर.
हो.
हो सर. हो सर. हो सर.
Yes, okay. Saanvi समजलंय का?
हो सर.
खटाळ, दिव्य, सगळ्यांना समजलं ना? हे सोपं होतं, सोपं होतं एकदम. आता जरा प्रश्नाकडे जाऊ. या ठिकाणी बघा, आणखीन दुसरं महत्वाचं, तुम्हाला स्वर माहितीच ना सगळ्यांना? स्वर ए E I O U.
माहिती आहे सर.
Yes, आपल्याला ते स्वरांचा सुद्धा उपयोग,
हो सर. हो सर. हो सर. माहिती आहे. हो सर.
स्वर आहेत ए ई I O U. तर याच्यामध्ये बघा हे स्वर आहेत A E I O U आणि याला इंग्रजीमध्ये वॉवेल्स म्हणतात. स्वरांनाच इंग्रजीमध्ये वॉवेल्स असं म्हणतात. आता हे बघा, ए चा उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने होतो. कधी ॲ होतो, कधी आ होतो, कधी अ होतो, त्यानंतर कधी ए ई असा होतो. लक्ष द्या याच्याकडे थोडस, काय म्हटलंय तर. तर बघा, ॲ कुठं होतो? बॅट, कॅप, फॅन, मॅट. त्यानंतर आ, हे बघा याला कसं वाचणार? याला जार म्हणणार का? याला जार, जार, आ जार. हम्म त्यानंतर हा कार, हा ग्लास, हा पार्क.
Car. Glass. Car.
बरं, आपण याला कधी असं म्हणणार का? तर इथं समजा याचा उच्चार असा करण्याचा प्रयत्न केला, ग्लॅस, ग्लॅस म्हणलं चालेल का त्याला? असं हे असं ग्लॅस नाही, तर याचा उच्चार असा होतो. याचा उत्तर होतो अ, बॉल, बॉल, कॉल, ऑल. एच आहे, ए एक लेटर आहे, त्याचाच उच्चार एक दोन तीन चार, चार प्रकारे होतो. Name, cake, take, lake. Okay, आता बघा पुढं, ई चा उच्चार काय काय होतो? ए होतो, ई होतो, ई होतो. हा bed, egg, ten, pen, he, she, me, we, we म्हणतात त्याला.
E होतो.
Here, year, elect, event, हम्म अशा पद्धतीने. त्यानंतर आयचा उच्चार बघा, एक तर ई होतो, pin, hill, six, ship. I, ice, fine, kite, kind, fire, fire, fire नाही fire, wire, higher, tyre, iron आणि गर्ल. अ बघा आता इथं जी I R L, इथं होतो ई आणि इथं होतो अ. याला बिर्ड म्हणता येणार नाही. जे नवीन नवीन सुरुवात करते इंग्रजी वाचायला ते म्हणतात B I R D, beard. होतं का नाही असं आपल्याकडून? पण ते बिर्ड नाही, ते काय बर्ड. हे बघा, हे चर्प, सर, सर को सिर बना देंगे हम, है का नाही? कधी कधी सुरुवातीला जेव्हा आपण सुरुवातीला इंग्रजी शिकतो, आता तुम्ही पाचवीला असल्यामुळे तुम्ही तुम्हाला येतं जरा बऱ्यापैकी, पण जे दुसरीचे, पहिली, दुसरी, तिसरीचे मुलं आहेत, ते असं होतं त्यांच्याकडून चुका. पण ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतोय. आता ओ साठी बघा, मी सांगतो एक जणाला वाचायला. आता तुमच्यापैकी एक जणाला वाचायला सांगतो बघा. हम्म, कोण वाचेल बरं आता? चेतन खटाळ, वाचा बरं पहिली लाईन, वरची पहिली line.
Cold, no, go, hole.
Very good, nice. त्यानंतर मसिरा, पुढची लाईन वाचा.
Owl, cow, tower, down.
Good. आता याच्यानंतर अं, शिवराज, ही वाच लाईन तू Shivraj.
Ox, dog, cock, box.
Very good. आता समृद्धी, तू ही वाच.
अचा उच्चार अनियन मंकी.
अचा उच्चार. कसं म्हणशील एकदा म्हण.
Onion monkey.
Yes, onion, onion नाही, अनियन. आता वेदांत, तू पुढचं वाच, ही लाईन वाच तू Vedant.
Bus, but, fun, duck.
Good. आता बघा इथं बस आहे तर याला आपण बुस म्हणत नाही. आणि इथं उ, हे यूचा उच्चार इथं अ होतो, इथं यू होतो. आता पुढचं दिव्य वाच, दिव्य.
Put, bull, push, pull.
ही लाईन वाच. Very good. Swara Maske, हे वाच, हे खालची लाईन ही.
Uniform, unit,
Plural,
plural, care.
Care नाही, ते क्युअर आहे, क्युअर. ओके, तर अशा पद्धतीने आपण वाचलं बघा कशा पद्धतीने होत असतं. आता आपल्याकडं दुसरे पुढचे लेटर्स आहेत, बाकीच्यांना थोडी संधी देऊ वाचण्याची जे राहिलेत त्यांना, आणि मग आपण पुढे जाऊयात, पटापटा वाचूयात. चला आता श्रुती पाटील, हे वाच बरं, हे पुढचं बी, बी सेज ब. आता हे वाच Shruti.
Bat, bat, bus, bed and table.
Okay, very nice. Deep Sai वाच पुढचं हे.
Cat, cup, can, fat.
Fact, fact. आता सी चा उच्चार क पण होतो, सी चा उच्चार स पण होतो.
Fat.
आता स चा उच्चार वाचणार आहे कृष्णा, कृष्णा खोसे, वाचा हे पुढचं.
Cycle, sale, city, rice.
बघा आता इथं, इथं क म्हणून आला सी आणि इथं स म्हणून आला सी. सानवी, हे वाच पुढचं बेटा.
Duck, doll, date, red.
Very good, nice. Yogita, ही पुढची लाईन वाच.
Finish, fan, friend, left.
हे पहिला शब्द काय वाचलास तू?
Fish.
हा, फिश आहे. अं, दिवेकर, ही खालची लाईन वाचा, याच्या खालची ही.
Goat, gate, gun, bag.
Very good. Rajnandini, ही पुढची लाईन वाचा बरं खालची ही.
Giraffe, game, gentle.
ये जेम है, जेम, इसको ज प्रोनाउन्स होत है, ज. आता सृष्टी जगदाळे, ही खालची लाईन वाचा.
Hat, hand, horse, behind.
Very good. Masira, तुम्ही राहिलं का वाचायचं का वाचलंय? हा, ज्यांनी वाचलं झालं त्यांनी डबल नका घेऊ, वाचू नका, म्हणजे सगळ्यांना संधी मिळावी. कोण राहिलं बरं मला सांगा आता.
Sir, Liana Shaikh.
Liana, Liana बेटा हे वाच खालचं तू.
Jug, jar, joke, measure.
Very good. आणखी कोणी राहिले का सांगा मला, तुम्ही सांगा स्वतःहून, माईक चालू करा आणि सांगा. चैतन्य राहिला. ओके चैतन्य बेटा वाच पुढची लाईन ही खालची.
सांग चैतन्य, वाच लवकर. काईट वाचतोयस का? दिसत नाही का तिथं? थोडं चला थोडं वर घेतो. हा, आता बघ, ही काईटची लाईन वाचतो. हे काईट, की, किंग आणि टेक.
की की.
अच्छा, आवाज आवाज बाकीच्यांनी बंद ठेवा आवाज आपला, विनाकारण बोलू नका. चला ठीक आहे, सगळ्यांचं झालं ना, आता पुढे जाऊयात. हे आहे तुम्हाला माहित आहे, हे मी तुम्हाला इतकं एक्सप्लेन करायची गरज मला वाटत नाहीये, कारण तुम्ही हुशार विद्यार्थी आहात. जसं की बघा या ठिकाणी आहे आरचं र होतं, एसचं स होतं, टीचं ट होतं, व्हीचं व होतं, डब्ल्यूचं व, एक्स अशा पद्धतीनं, वायचं ए, आणि ह्या ह्या गोष्टी तुम्हाला मी सांगायची गरज नाहीये, हे तुम्हाला समजतं. आता प्रश्न देतो बघा, हे आहे, हे मी सांगतो, हे प्रश्न वाचा. Hello,
Sir, option number तीन, pad. Sir, option number three. Sir, option number three.
Option number three.
Sir, option number three. Sir, option number three. Option number three, pad.
Option number तीन.
हा काय म्हटले मुलांना, काय उत्तर आहे? तीन नंबरचा option.
Option number three.
Yes yes, काय म्हटलंय?
Number
Choose the word that begins with different sound. हे होतं बॅग ब, बॅट ब, बॅड ब, पण हे पॅड म्हणजे प, म्हणजे हा वेगळा आहे. तुमचं उत्तर येणार ऑप्शन नंबर तीन. ओके, पुढचा प्रश्न बघा बरं, हा सांगा.
Sir, option number one. Sir, option number one.
One. Okay.
Sir, option number two. Option number
Okay.
Option number one.
one. Option number one.
Sir, option number one.
Sir, बरं बरं बरं.
Sir, option number eight.
Option number one.
Sir, option number one.
Gold. Number two.
Number
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अभी देखते हैं हम.
Option number one.
ठीक आहे, आता थांबा, शांत राहा. आता काय म्हटलंय? Which of the word comes third in alphabetical order? तिसरा कोणता येईल? सगळ्यात आधी येईल बघा बी म्हणजे बोल्ड. त्याच्यानंतर पुढचा येईल B C cold, E F G gold. हा तिसरा हा येईल, नंतर होल्ड येईल. येस, ऑप्शन नंबर एक म्हणतायत ना?
हो सर.
हा, एक नंबर बरोबर आहे, सगळ्यांचं बरोबर आलं, व्हेरी गुड. मग आता कसं करायचं, चल द्यायचं का थांबायचं आपल्याला?
चालू द्या.
<laughs> नऊ नऊ वाजले म्हणून म्हणतोय. पुन्हा तुमचे पालक म्हणायचे सर किती वेळ मुलांना परेशान करता, झोपू द्या त्यांना.
चालू द्या सर. चालू द्या.
हा, येस, बरं बरं, चालू द्या
चालू द्या सर.
चालू द्या.
चालू द्या. घ्या पुढचा प्रश्न घ्या.
क्रमांक दोन.
हा,
Sir, number दोन.
option number दोन.
क्रमांक दोन. Sir, option number two.
दोन.
Sir, option number two.
Okay, A B C D E F G
Option number two.
Sir, option number two.
H I J K L M N. Okay, very good, nice. चला पुढचा प्रश्न बघा, सांगा.
Sir, option number one.
बघा जरा नीट बघा, नंतर विचार
Sir, option number
Option number
करू.
three.
three.
Option number three.
हा,
Option number three boot.
आता कसं समजलं?
Option number three sir. Option number three.
Three number बरोबर आहे, थ्री नंबर बरोबर, कारण इथं अ उच्चार होतो, इथं अ उच्चार होतो त्या याचा, इथं पण अ उच्चार होतो.
Option number three.
कसं? सन, हट, टब, आणि इथं पुट ऊ चा उच्चार होतो. काय होतो? ऊ. इथं होतो ऊ, म्हणून हा वेगळा आहे.
अच्छा.
ओके, नेक्स्ट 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 म्हणजे संपलं. <laughs> आपली हे बघा, म्हणजे आपल्याकडे जे घेतले होते प्रश्न ते सुद्धा संपलेले आहेत आणि आपली वेळ सुद्धा संपलेली आहे. मग आता आपण काय करूया, थांबूया. उद्या तुम्हाला मी अ, अ, कसं ठरलं आपलं, बारा ते एक वाजेपर्यंत आपला एक क्लास होईल उद्या, ठीक आहे.
Sir.
आणि
Sir, रात्रीचा. हो सर.
सर, बारा ते दोन घ्या ना क्लास.
रात्रीचा पण होईल. रा- हा, दोन <laughs> इतका वेळ नाही ना आपल्याकडं. हा.
हो की सर. सर, एक ते दोन तास घ्या ना.